या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
आमणापूर रस्ता समस्यांच्या विळख्यात, गटारकटींग, विद्युतीकरण, साईडपट्टीसह रुंदीकरणाकडे प्रशासनाचे दुर्लक्ष. पलूस नगरपालिका हद्दीतील पलूस आमणापूर या रस्त्याच्या दोन्ही बाजूला गटारे नाहीत. रस्त्याच्या बाजूने हत्ती गवत आहे, तसेच संपूर्ण रस्त्यावर पथदिवे नाहीत. त्यामुळे पलूस आमणापूर रस्ता रुंदीकरण होऊन संपूर्ण रस्त्यावर पथदिवे बसवण्यात यावेत अशी मागणी होत आहे. पलूस आमणापूर रस्त्यावर वाहनांची मोठी रहदारी असते. कोल्हापूर, आष्टा, पेठवडगाव, भिलवडी, अंकलखोप, आमणापूर, विटा मायणीसह अन्य गावांकडून ये जा करणाऱ्या वाहनांची संख्या प्रचंड प्रमाणात आहे. मात्र पलूस आमणापूर रस्ता अरुंद आहे. तसेच रस्त्याच्या दुतर्फा गटारे नाहीत. उलट रस्त्याच्या कडेला बऱ्याच ठिकाणी हत्ती गवत शेतकऱ्यांनी लावले आहे. त्यामुळे रस्ता अतिशय अरुंद झाला आहे. त्यामुळे अनेक वेळा रस्त्यावर लहान मोठे अपघात झाले आहेत. पलूस आमणापूर रस्ता करताना दोन्ही बाजूपट्ट्या भरलेल्या नाही. संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांनी याकडे दुर्लक्ष केले आहे. या रस्ता होऊन बरेच दिवस झाले, मात्र बाजूपट्ट्या का भरलेल्या नाहीत असा सवाल विचारला जात आहे. पलूस आमणापूर रस्त्यावर काही ठिकाणी पथदिवे आहेत, मात्र गोंदिलवाडी फाट्यापासून पुढे काही अंतरावर नाही. तेव्हा तातडीने पथदिवे बसवावेत अशी मागणी होत आहे.